हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सोहम फाउंडेशनचा एक हात मदतीचा. कर्करोगाने त्रस्त ओंकारला तीस हजार रुपयांची केली मदत. पुढील उपचारासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार वैदेही नार्वेकर. शहापूर तालुक्यातील खर्डी गावाजवळील भोसपाडा या आदिवासी पाड्यात राहणारा कुमार ओंकार सुभाष धापटे, वय वर्षे आठ, या आदिवासी बालकाला रक्ताच्या कर्करोगाची लागण झाली आहे. गरीब परिस्थिती असल्यामुळे वडील सुभाष यांना चिमुरड्या ओंकारचा वैद्यकीय खर्च करणे अवघड झाले असून चिंताग्रस्त ओंकारचे वडील सुभाष यांनी शहापूर येथील सोहम फाउंडेशन या सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा वैदेही विवेक नार्वेकर यांची भेट घेतली असता नार्वेकर यांनी तात्काळ सोहम फाउंडेशनच्या माध्यमातून तीस हजार रुपयांची रोख मदत देऊन पुढील उपचारासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचेही यावेळी वैदेही नार्वेकर यांनी सांगितले. त्यामुळे ओंकारच्या वडिलांना मोठा दिलासा मिळाला असून सुभाष धापटे यांच्या चेहऱ्यावर एक आशेचा किरण दिसत होता. या प्रसंगी सोहम फाउंडेशनच्या अध्यक्षा वैदेही विवेक नार्वेकर, उपाध्यक्ष विवेक नार्वेकर, कुणाल नार्वेकर, उज्ज्वला पाटील, महेश काबाडी, प्रियेश जगे, मयुरेश भोपतराव, मनोज पानसरे, नितीन निमसे, संदीप गोरले उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.